न्याय मागण्यासाठी मराठी माणूस मुंबईतच येणार ना, असं ठाकरेंनी म्हटलंय. सुरत गुवाहाटीला थोडी जाणार असं म्हणत ठाकरेंनी शिंदेंना टोला लगावलाय. शिवरायांची शपथ घेऊन आरक्षण देऊ असं सांगितलं होतं, आरक्षण देणार म्हणणारेच गावी जाऊन बसल्यात असं ठाकरेंनी म्हटलं. पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री होऊनही आरक्षणाचा प्रश्न का सुटत नाही असंही ठाकरेंनी म्हटलंय. मराठा आंदोलक न्याय मागण्यांसाठी आलेत, दंगल घडवण्यासाठी नाही असंही uddhav thackeray म्हणाले.
मुंबई ही मराठी माणसाची राजधानी आहे आणि मराठी माणूस जर न्याय हक्कासाठी मुंबईत येणार नाही तर तो काय सुरत आणि गुवाहाटीला जाणार? त्याच्यामुळे ही मराठी माणसाची ताकद मराठी गोष्टींना दिसते आहे, ही एक मोठी चांगली गोष्ट आहे. नाईलाजाने त्यांना न्याय हक्कासाठी मुंबईत यावं लागलेलं आहे. याचं कारण आतापर्यंत या सरकारने म्हणजे अगदी फडणवीस साहेबांनी सुद्धा त्यावेळेला सांगितलं होतं की जर त्यांचं सरकार आलं किंवा असतं तर काही दिवसात त्यांनी यांना न्याय दिला असता. दुसरे एक आहेत, त्यांनी तर शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती. तर आतापर्यंत या लोकांना वापरून फेकून देण्यात आलं आणि वेळोवेळी असं म्हणतो ना आपण की त्यांच्या कोपऱ्याला गुळ लावण्यात आला. आता ही लोक जर का मुंबईत आली असतील तर सरकारने ताबडतोब त्यांच्याशी संवाद साधून त्यांना जो काही न्याय हक्क आहे त्यांचा तो दिला.